बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी लष्कराच्या बसवरती आत्मघातकी हल्ला करण्यात आलेला आहे. 9 सैनिक यामध्ये ठार झाल्याची माहिती मिळते. पाकिस्तानमध्ये बलुचिस्तानांकडून आत्मघातकी हल्ला करण्यात आलेला आहे आणि यामध्ये 90 जण ठार झाल्याची माहिती मिळते. हे दृश्य आहेत पाकिस्तानमधील. पाकिस्तानमध्ये बसवरती अशा प्रकारे हल्ला करण्यात आलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये 90 जण ठार झाल्याची माहिती मिळते. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी लष्कराच्या बसवरती आत्मघातकी हल्ला करण्यात आलेला आहे. या अगोदर रेल्वेचं अपहरण करण्यात आलेलं होतं. यामध्ये तब्बल 140 जणांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी लष्कराच्या बसवरती आत्मघातकी हल्ला करण्यात आल्याची घटना आता उघडकीस आलेली आहे. दृश्य आहेत बलुचिस्तानमधील. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी लष्कराच्या बसवरती हा हल्ला करण्यात आलेला आहे. यामध्ये 90 जण ठार झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. पाकिस्तानी लष्कराच्या बसवरती आत्मघातकी हल्ला करण्यात आलेला आहे. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी लष्कराच्या बसवरती हल्ला करण्यात आलेला आहे. या अगोदर ट्रेनचं अपहरण करण्यात आलेलं होतं. यामध्ये जवळपास 140 प्रवाशांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा पाकिस्तानी लष्कराच्या बसवरती हा आत्मघातकी हल्ला करण्यात आलेला आहे. बलुचिस्तानमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि यामध्ये 90 सैनिक हे ठार झाल्याचा दावा केला जातोय. PLAनं या संदर्भातील माहिती दिलेली आहे. 90 सैनिक या बस हल्ल्यामध्ये ठार झाल्याची माहिती आता देण्यात आलेली आहे. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी बसवरती हा हल्ला करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी निवृत्त कर्नल सतीश ढगे सर आपल्यासोबत आहेत. सतीश ढगे सर, बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी लष्करावरती हल्ला झालेला आहे. 4 दिवसांपूर्वी ट्रेनचं अपहरण करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये 140 जणांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं आणि आता हा दुसरा बसवरचा हल्ला आहे.
नक्कीच हा पाकिस्तानच्या army च्या कॉन्व्हॉयवर झालेला हा हल्ला आहे आणि जसं तुम्ही सांगितलं की मागच्या काही तासांमध्ये ऑलरेडी संपूर्ण पाकिस्तानमध्ये एक ट्रेन हायजॅक करण्याचा प्रकार त्या ठिकाणी झाला होता आणि त्यामध्ये दावे प्रतिदावे झाले. पाकिस्तानच्या लष्कराने सांगितलं की आमचा जो आहे त्या प्रकारचं ऑपरेशन आता ओव्हर झालेलं आहे आणि त्यामध्ये आमचं विशेष नुकसान झालं नाही. तर त्याच्या विपरीत BLA सांगितलं होतं की आम्ही जे आहे शेकडो पाकिस्तानी लष्कराच्या जवानांचा खात्मा त्या ठिकाणी केलेला आहे. पाकिस्तानच्या लष्करानं जरी ते एक प्रकारे जे आहे मांडलं नसलं तरी सुद्धा आता त्याचा पुढचा अध्याय म्हणजे पाकिस्तानच्या लष्कराच्या कॉन्व्हॉयवरच BLA हल्ला केलेला आहे आणि त्यामध्ये 90हून अधिक पाकिस्तानचे लष्करी जवान या सुसाईड बॉम्बरच्या फिदाई अटॅकमध्ये जे आहे ठार झालेले अशी बातमी आपल्याकडे येते.
BLAच्या मध्ये माजिद ब्रिगेड नावाचा सुसाईड बॉम्बर्सचा एक ग्रुप आहे, ज्यामध्ये महिला फिदाई अटॅकर्सचा सुद्धा समावेश आहे. आणि मुळातच आपण बलुचिस्तानचा हा सगळा संघर्ष आणि त्याच्याशी संबंधित इतिहास पाहिला तर ज्यावेळेस त्यांच्या मागण्यांना कुठलाही थारा दिला नाही त्यावेळेस त्यांनी हातामध्ये हत्यारं घेतली. आणि एवढंच नाही तर मागच्या काळामध्ये हे BLA आणखी सक्षम झालेलं आहे. अफगाणिस्तान TTP असो किंवा अमेरिका अफगाणिस्तानमधून गेल्यानंतर त्यांची जी हत्यारं त्या ठिकाणी राहिली होती त्या हत्यारांचा वापर असो, या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे जर आपण त्या ठिकाणी जोडल्या तर पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध हे हल्ले असेच होत राहणार आणि अल्टिमेटली पाकिस्तानचे तुकडे तुकडे होणार, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होती की काय, हेच या हल्ल्यावरून आपल्याला म्हणावं लागेल.
नक्कीच सर, baluchistan आणि पाकिस्तानमधला संघर्ष अधिकच वाढत चालला आहे, याचे भविष्यामध्ये कशा प्रकारचे परिणाम होतील?
मला वाटतं की एकूणच पाकिस्तानची जी परिस्थिती आहे ती अतिशय अनार्की, ज्याला अस्थिरतेची परिस्थिती असं आपल्याला म्हणता येईल. राजकीय अस्थिरता त्या ठिकाणी आहे, आर्थिक अस्थिरता त्या ठिकाणी आहे. पाकिस्तानला संपूर्ण जगामध्ये टेररिस्तान अशी ओळख असल्यामुळे एक प्रकारे त्याला वाईट टाकल्याचं काम झालेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीचा जर आपण एकूण विचार त्या ठिकाणी केला तर पाकिस्तानच्या या अस्थिरतेचाच फायदा घेऊन तिथले जे असंतुष्ट एलिमेंट्स आहेत ते पाकिस्तानचे तुकडे तुकडे करण्यासाठी पुढे सरसावतील. आणि त्यातला पहिला अध्याय हा बलुचिस्तानची जनता आपल्या स्वायत्ततेसाठी, स्वतंत्र राष्ट्रासाठी मागणी करतील. ज्यावेळेस त्यांची मागणी ऐकली जात नाही त्यावेळेस ते हत्यार हातात घेत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानचे तुकडे तुकडे होतील येणाऱ्या काही वर्षांमध्ये, अशी परिस्थिती मला या सगळ्या घटनांकडे पाहून वाटते.
नक्की सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात, या विश्लेषणासंदर्भात.